सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
मुंबई येथील महाराष्ट्र राज्य भारत स्काउट्स अँड गाईड्स कार्यालयातील कर्मचाऱ्यांचा सावळा गोंधळ सुरू असून राज्यातील काही जिल्ह्यातील कर्मचारी हे भ्रष्ट कर्मचाऱ्यांच्या पुढाकाराने चक्क प्रशासकीय निर्णय अथवा स्काउट नियमांच्या विरुद्ध बंड करत असल्याचं विश्वसनीय सूत्रांकडून नाव न सांगण्याच्या अटीवर आमच्या प्रतिनिधींशी बोलताना सांगितलंय. महाराष्ट्र राज्य भारत स्काउट्स अँड गाईड्स संस्थेतील शिवाजी पार्क दादर स्थित असलेल्या पॅव्हेलियन येथील अभियंता या पदावर असलेल्या प्रमोद पाटील या कर्मचाऱ्यांनी चक्क संस्थेच्या नावाने बँकेत मुदत ठेवीच्या लाखो रुपयांच्या पावत्या तोडून भ्रष्टाचार केल्याचे काही पदाधिकाऱ्यांनी हा प्रकार समोर आणलाय. तर अधीक्षक या पदावर असलेल्या संतोष दुसाने याने nashik येथील स्काउट आणि गाईड कार्यालयात लिपिक या पदावर असताना राज्य मेळाव्यात मोठा आर्थिक भ्रष्टाचार केल्याचे nashik जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांनी राज्य संस्थेचे अध्यक्ष व तत्कालीन राज्य मुख्य आयुक्त भाई नगराळे यांनी लेखी तक्रारीत नमूद केलंय. परंतु यांच्यावर कारवाई करण्याऐवजी क्रीडा विभागाचे अधिकारी यांना पाठबळ देत असल्याने यांचे मनोबल वाढले असून आता तर चक्क हे महाशयांची हिंमत एवढी वाढली आहे की राज्यातील काही जिल्ह्यातील जिल्हा संघटक लिपिक यांना सोबत घेऊन हे दोन भ्रष्ट कर्मचारी क्रीडा विभागाच्या व मुंबईतील भाजपाच्या एका आमदाराच्या साहाय्याने चक्क प्रशासकीय निर्णय बदलण्याच्या मार्गावर जोर लावत आहे. अभियंता प्रमोद पाटील व अधीक्षक संतोष दुसाणे यांच्यावर आर्थिक गैरव्यवहार केल्याचा आरोप असतानाही प्रशासनाच्या वतीने यांच्यावर कारवाई करण्यास का विलंब लागत असावा अथवा हे सरकारचे जावई तर नाही ना, असा संतप्त प्रश्न पालक वर्गातून होत आहे. जागर जनस्थान करिता ब्युरो चीफ प्रतीक कुरेकर, मुंबई.
चला स्वच्छ भारतासाठी एकत्र येऊया. मूर्तिजापूर महाराष्ट्र येथे प्लास्टिक बंदीला सुरुवात झाली आहे. प्लास्टिकचा वापर पर्यावरणासाठी हानिकारक आहे, त्यामुळे प्लास्टिकचा वापर कमी करूया आणि आपल्या शहराला स्वच्छ ठेवण्यासाठी एकत्र येऊया. जाणून घ्या प्लास्टिकचा वापर कमी करण्याचे फायदे. प्लास्टिक कचऱ्यामुळे पर्यावरणावर गंभीर परिणाम होतो. प्लास्टिकचा वापर कमी केल्याने आपण आपल्या पृथ्वीची काळजी घेऊ शकतो. प्लास्टिक कचरा शहराला अस्वच्छ करतो, तसेच प्राण्यांची देखील हानी होते. प्लास्टिकचा वापर कमी केल्याने आपले शहर स्वच्छ आणि सुंदर दिसेल. प्लास्टिक कचऱ्यामुळे अनेक प्रकारांच्या रोगांचा धोका असतो. प्लास्टिकचा वापर कमी केल्याने आपण आपले आरोग्य सुरक्षित ठेवू शकतो. प्लास्टिकचा वापर कमी करण्यासाठी काय करू शकतात? प्लास्टिकच्या पिशव्या वापरणे बंद करून कापडी किंवा कागदी पिशव्या वापरा.
प्लास्टिकच्या बाटल्या न वापरता धातूच्या किंवा काचेच्या बाटल्या वापरा. प्लास्टिकच्या वस्तू कमी वापरा आणि पर्यावरणाला उपयुक्त वस्तू वापरा. प्लास्टिक बंदीला सहकार्य करा आणि स्वच्छ भारतासाठी योगदान द्या. प्लास्टिक बंदी, स्वच्छ शहर, सुंदर भविष्य. राष्ट्रसंत गाडगेबाबांच्या दशसूत्री कार्यक्रमाचे पालन करूया. नगर परिषद मूर्तिजापूर द्वारा जनहितार्थ जारी.